सकाळची वेळ आहे. हे कामगार बघा आता मेट्रोचं काम करत आहेत. काही ना काही काम चालूच असतं इथे. कटर मशीनचाही आवाज येतो आहे. काही साहित्य ते इकडून तिकडे, तिकडून इकडे नेत आहेत. जी मीरा भाईंदर एम बी एम टीची बस वाहतूक चालली आहे. बी एस टी बसेसची वाहतूक चाललेली आहे. मित्रांनो, माझ्याकडे एक ॲक्शन कॅमेरा आहे, गोप्रो हिरो आठ. त्याचा विशेष उपयोग म्हणजे मला ट्रॅव्हलिंगच्या वेळेला ब्लॉगिंग करण्यासाठी खूप उपयोग होतो. बाईक राईड करताना मी तो हेल्मेटला गोप्रो लावतो आणि खूप छान परफॉर्मन्स आहे गोप्रोचा. विशेष म्हणजे तो स्पेशली ॲक्शन कॅमेरा आहे, त्यामुळे कितीही स्पीडने आपण बाईक चालवली तरीसुद्धा व्हिडिओ जो आहे तो खूप स्टेबल मिळतो. अतिशय त्याचा परफॉर्मन्स चांगला आहे. त्याचे काही ड्रॉबॅकसुद्धा आहेत. बॅटरी लवकर ड्रेन होते आणि ऑफकोर्स गोप्रोच्या सर्व ॲक्सेसरीज महाग आहेत, पण चालतंय, हौसेला मोल नाही म्हणतात. गोप्रो हिरो एट ब्लॅक खूप छान मला त्याने रिझल्ट दिलेला आहे. बॅटऱ्या आता थोड्याशा खराब झालेल्या आहेत, बॅटरी बदलावं लागेल, नवीन टाकाव्या लागतील. ज्यावेळेला मी राईडला वगैरे जाईल नेक्स्ट टाईम, मी लवकरच मी राईड चालू करणार आहे, छोट्या मोठ्या राईड्स करणार आहे. त्या राईड्सच्या वेळेला ॲक्शन कॅमेरा फार आवश्यक आहे. मित्रांनो, माझ्याकडे अजून एक कॅमेरा आहे, D J I pocket three. मी चालताना ब्लॉगिंग करतो किंवा एका ठिकाणी थांबून ब्लॉगिंग करतो किंवा काही प्रॉडक्ट दाखवायचे असेल किंवा कोणाकडे तरी जर मुलाखत वगैरे घ्यायची असेल त्यावेळेला D J I pocket three वापरतो. अतिशय सुंदर परफॉर्मन्स आहे त्याला, इटसेल्फ गिम्बल आहे आणि क्वालिटी म्हणजे काय विचारू नका. फोर केपर्यंत त्याचं रेकॉर्डिंग होतं आहे हॉरिझॉन्टल सेक्शनमध्ये आणि व्हर्टिकली जर त्याचा वापर केला तर तो थ्री के रेकॉर्डिंग करतो. त्याचा मेमरी वगैरे पण खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे, लो लाईट परफॉर्मन्ससुद्धा अतिशय उत्तम आहे.
अर्थात D J I pocket three अतिशय महाग प्रॉडक्ट आहे. आता हौसेला मोल नाही म्हणतात तसं आमचं झालेलं आहे, पण चालतंय. आपल्याला हौस आहे, आवड आहे, काहीतरी छान प्रेझेंट रिप्रेझेंट करण्याची आवश्यकता आहे, आवड आहे, त्यामुळे मी तो D J I pocket three वापरतो. त्याचा माईकसुद्धा, हा जो माईक आहे हा डी जे I pocket थ्रीचा mic आहे, त्याच्यासोबतच आहे तो कॉम्बो पॅकमध्ये मिळालेला. ऑडिओ लेवलसुद्धा त्याची खूप छान आहे. आजूबाजूचा जो नॉईस आहे तो खूप कमी डिस्टर्ब होतो. नॉईज कॅन्सलेशन अतिशय उत्तम आहे. फक्त हे जे आहे D J I pocket three GoPro हे प्रॉडक्ट अतिशय महाग आहेत. मित्रांनो, आपण जर फ्रेश youtuber असाल, तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला नसेल तर इतक्यात एवढे महाग ॲक्सेसरीज घेऊ नका. कृपया कृपया थोडा चॅनल आपला मॉनिटाईज होऊ द्या, आपले व्ह्यूज वाढवू द्या, जेणेकरून आपल्याला कन्फर्म होईल की आपण याच्यातनं काही कमाई करू शकतो. त्यानंतरच ह्या गोष्टीवर जास्त खर्च करा. अन्यथा आपला कुठलाही मोबाईल फाईव्ह जी मोबाईल आहे तो अतिशय उत्तम असतो. फक्त प्रत्येकाकडे असलेला हा मोबाईल हा सर्वच काम करतो. व्हिडिओ रेकॉर्डिंगचं काम करतो, फोटोग्राफीचं काम करतो, एडिटिंगसुद्धा सुंदर होतं. फक्त आपण लक्षात घ्या, आपल्या मोबाईलचं स्टोरेज चांगलं पाहिजे, मोबाईलची कॅमेरा क्वालिटीसुद्धा उत्तम पाहिजे आणि युजर फ्रेंडली पाहिजे. आपण जो कॅमेरा वापरू, आपण जो मोबाईल वापरू तो आपल्याला वापरायला अतिशय सोपा आणि इझी पाहिजे. आणि तसे आता अँड्रॉइड मोबाईल सगळे युजर फ्रेंडलीच आहेत. प्रत्येकाच्या हातात अँड्रॉइड मोबाईल असतो बहुतांश लोकांकडे, त्यामुळे अँड्रॉइड मोबाईल हा सर्वात उत्तम ब्लॉगिंगसाठी सोय आहे. जर आपण जास्त खर्च करण्यास इच्छुक नसाल तर अजिबात खर्च करू नका. काही आपली कमाई येऊ द्या यूट्यूबच्या माध्यमातून, त्यानंतरच ह्या महाग महाग वस्तू खरेदी करा. छोट्या छोट्या वस्तू आपल्या खूप कामाच्या आहेत. सेल्फी स्टिक, थोडासा लांबून फोटो घेताना किंवा लांबून व्हिडिओ घेताना सेल्फी स्टिक्स खूप छान कामाची आहे. सेल्फी स्टिकचे सुद्धा ऑनलाईन खूप सारे प्रकार उपलब्ध आहेत. त्याची लेंथ आपल्याला ॲडजस्ट करता येते, त्याचा अँगल ॲडजस्ट करता येतो. सेल्फी स्टिकचा वा वापर आपण अवश्य करा, कारण त्या बऱ्यापैकी स्वस्त आहेत. पार अगदी अडीचशे तीनशेपासून तर अडीच तीन हजारापर्यंत सेल्फी स्टिक्स उपलब्ध आहेत. आपल्या गरजेप्रमाणे, आपल्या सोयीप्रमाणे या सेल्फी स्टिक आपण वापरायला हरकत नाही. मित्रांनो, आपल्याला ब्लॉगिंगची आवड असेल किंवा कुठलं प्रॉडक्ट दाखवायची आवड असेल किंवा स्थानिक लेवलला काही वस्तू आपल्याला व्ह्यूज दाखवायचा असेल तर ट्रायपॉडसुद्धा खूप कामाचा आहे. अतिशय स्वस्त गोष्टी आहेत या ट्रायपॉड, सेल्फी स्टिक, पण त्याच्याने व्हिडिओ खूप सुंदर बनतो आणि आपल्याला ऑपरेटिंग करायला पण खूप सोपं पडतं आहे. त्याप्रमाणे आपण सर्च करा तो आपल्या गरजेप्रमाणे सेल्फी स्टिक, ट्रायपॉड याचा अवश्य उपयोग घ्या. मी पुन्हा पुन्हा सांगतो मित्रांनो, न्यू कमर जो youtuber आहे त्यांनी कृपया खूप महाग ॲक्सेसरीज घेऊ नका. आपल्याला ते सर्वच घ्यायचे आहेत, आपल्याला सर्व ते मिळणारच आहेत, पण काही कमाई होऊ द्या, थोडंसं आपण फायनान्शियली स्टेबल होऊ, त्यानंतर ह्या गोष्टी आपल्यासाठीच आहेत आणि आपल्याला ते मिळणारच आहेत. मित्रांनो, हल्ली प्रत्येक अँड्रॉइड मोबाईलमध्ये मेमरी स्टोरेज बऱ्यापैकी असतं आहे. Sixty four G B, two fifty six G B, खूप सारे ऑप्शन्स उपलब्ध आहेत. इनबिल्ट मेमरी किंवा ॲडिशनल मेमरी कार्ड लावूनसुद्धा आपण आपल्या मेमरी मेमरी स्टोरेज वाढवू शकतो. शक्यतोवर इनबिल्ट मेमरी जर चांगली असेल तर ते अतिशय उत्तम, कारण त्याची क्वालिटी कंपनीने खूप सुंदर डिझाईन केलेली असते. आणि ॲडिशनल मेमरी कार्ड लावता येईल असा जर मोबाईल आपल्याकडे असेल तर त्यामुळे आपलं स्टोरेज आपल्याकडे भरपूर राहतं. विशेषतः व्हिडिओ एडिटिंग करताना, शॉर्ट्स एडिटिंग करताना आपल्याला त्याचा खूप उपयोग होतो. मेमरी स्टोरेज आपल्याकडे जर भरभक्कम असेल तर काही जुने व्हिडिओ किंवा काही जुने फोटो, काही शॉर्ट्स आपण थोडेसे रिवाईज करू शकतो किंवा त्याचा नंतर पण उपयोग करू शकतो. पण स्टोरेज हा एक मोठा आपल्याकडे प्रॉब्लेम आहे, कारण शक्यतोवर आपण ज्या मोठ्या फाईल्स आहेत शक्यतोवर फोर केच मी वापरतो, त्यामुळे माझं मेमरी खूप लवकर भरते. हा one zero eight zero seven twenty यांच्यामुळे स्टोरेज जरासा कमी लागतं, काय हरकत नाही. पण फोर केची क्वालिटी अफलातून आहे, थ्री केची सुद्धा क्वालिटी जबरदस्त आहे. आपल्या गरजेप्रमाणे, आपल्या सोयीप्रमाणे आणि आपल्या आवश्यकताप्रमाणे आपण ते चॉईस करा. मित्रांनो, आपण एक्सटर्नल स्टोरेजसाठी जर मेमरी कार्ड वापरणार असू तर कृपया चांगल्यात चांगल्या क्वालिटीचं मेमरी कार्ड घ्या. स्वस्तातलं किंवा कमी किमतीतलं किंवा लो लेवलचं कार्ड घेऊ नका. कृपया प्लीज हे लक्षात ठेवा, कारण क्वालिटीमध्ये, आउटपुटमध्ये खूप फरक पडतो. मित्रांनो, आपण अनुभवाने ह्या गोष्टी शिकतो. हा, आपला बजेट कमी असेल तर गोष्ट वेगळी, पण हल्ली मार्केटमध्ये खूप चांगले चांगले मेमरी कार्ड्स आहेत. आपल्या मोबाईलला कॅपेबल असंच मेमरी कार्ड आपण घेतलं पाहिजे, कारण जेवढी मोबाईलची स्टोरेज आहे त्याप्रमाणेच आपल्याला मेमरी कार्ड घ्यायला हवं. आपलं मेमरी कार्ड जास्त स्टोरेजचं असेल आणि मोबाईलची कॅपॅसिटी कमी असेल तर तो सुद्धा एक इश्यू होतो हँगिंगचा वगैरे, मोबाईल हँग होतो किंवा व्हिडिओ व्यवस्थित आपल्याला एडिटिंग करताना जमत नाही. आपण स्पेशली हे व्हिडिओ एडिटिंगसाठीच करतो आहे, कारण व्हिडिओ एडिटिंग करायला खूप जास्त मेमरी लागते, खूप जास्त आपल्याला एफर्ट्स लागतात, पण त्यामुळे व्हिडिओ खूप छान बनतात. बघा, आपण एक्सपिरियन्स घ्या, जास्तीत जास्त आपण क्वालिटी इम्प्रूव्ह करण्याचा जर प्रयत्न केला तर खूप छान रिझल्ट्स मिळतात. मित्रांनो, जे यंगस्टर मंडळी आहेत, आमचे तरुण भाऊ बहिणी आहेत, ते लोक कॉम्प्युटर खूप सहजरीतीने हाताळतात. कॉम्प्युटरचा उपयोग करून ते व्हिडिओ एडिटिंग, स्टोरेज याबद्दल त्यांना खूप सोपं पडतं. मी जास्त करून मोबाईलमध्येच एडिटिंग करतो किंवा टॅबमध्ये एडिटिंग करतो, त्यामुळे मला बऱ्यापैकी वेळ लागतो. पण जे तरुण पिढी आहे त्यांना संगणकाचं अद्ययावत ज्ञान आहे, त्यामुळे त्यांचा तो सगळ्यात मोठा बेनिफिट आहे. Advance knowledge, advance technical background असल्यामुळे ही मंडळी खूप सहजरीतीने व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग करू शकतात, त्याला इफेक्ट्स देऊ शकतात, त्याला म्युझिक ॲड करू शकतात. नॉन अर्थात नॉन कॉपीराईट म्युझिक वापरून ते लोक त्याचा जो व्हिडिओ आहे खूप सुंदर बनवू शकतात. टेक्नॉलॉजीचा वापर आपण कराच मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ एडिटिंग करताना सुद्धा आपण अगदी सॉफ्टवेअर बघून घ्या, त्याचं ऑपरेटिंग शिकून घ्या. खूप सोपे पण सॉफ्टवेअर आहेत आणि खूप डिटेल्समध्ये सुद्धा सॉफ्टवेअर आहे की जे व्हिडिओ एडिटिंगला खूप उत्तम मदत करतात. कारण टेक्नॉलॉजीचा जमाना आहे. आता यंगस्टर लोकांना तर काही सांगायलाच नको. आमच्यासारखे जुने एडिटर आहेत त्यांना थोडंसं लिमिटेशन्स आहेत. यंगस्टर मंडळी, आमचे भाऊ बहिणी अतिशय उत्तम एडिटिंग करू शकतात. Filmora, KineMaster, Power Director इत्यादी आपण सॉफ्टवेअर वापरून अतिशय उत्तम व्हिडिओ एडिटिंग करू शकतो. आपल्या सोयीप्रमाणे, आपल्या गरजेप्रमाणे आणि आपल्याला योग्य वाटेल तो सॉफ्टवेअर आपण वापरा. मित्रांनो, कोणाचीही कॉपी करू नका. आयुष्यात आपण कुठलीच कॉपी न करणं योग्यच आहे. आपला स्वतःचा स्किल डेव्हलप करा, आपलं स्वतःचे एफर्ट्स लावा, याच्यात नक्कीच फायदा होईल. सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण तुमची स्टाईल, तुमचे हावभाव, तुमचे बॉडी लँग्वेज हे खूप महत्त्वाचं आहे. आपली स्टाईल, आपलं बोलण्याची लकब ही नक्कीच आपल्या सबस्क्रायबर मंडळींना आवडायला लागते, समजायला लागते, ते त्यांच्याशी समरस होतात. youtuber क्रिएटर्सशी सगळे सबस्क्रायबर जेव्हा त्यांना योग्य वाटतं त्यावेळेला ते नक्कीच समरस होतात. पण चुकूनही कोणी एखाद्याने जशी कृती केली त्याची कॉपी अजिबात करू नका. आपली स्वतःची एक वेगळी स्टाईल डेव्हलप करा. हाच आपला गुरुमंत्र आहे. मित्रांनो, एक छोटीशी ट्रिक पुन्हा मी एकदा सांगतो तुम्हाला. मागे एकदा सांगितली होती, आताही सांगतो. कोणी नवीन आपले जर व्ह्युअर असतील त्यांनी कृपया अवश्य लक्ष द्या. जर आपण नवीन youtuber असाल तर सुरुवातीला थोडासा घाबरल्यासारखं होतं, गोंधळल्यासारखं होतं, एकच शब्द पुन्हा पुन्हा रिपीट होतो किंवा खूप जास्त पॉज होतो. मग याच्यावर उपाय काय? याच्यावर उपाय हाच की जे कंटेंट आपल्याला बोलायचं आहे, प्रेझेंट करायचं आहे, त्याचं सुरुवातीला एक रफमध्ये लिहून घ्या. योग्य असेल ड्रॉइंग काढून घ्या. त्याप्रमाणे त्यासंबंधी काही लिटरेचर किंवा काही डॉक्युमेंट्स असतील त्याचा थोडासा का होईना अभ्यास करा, ते समोर ठेवा. एकदा दोनदा त्याचा अभ्यास करा आणि मग बघा आपला व्हिडिओ कसा खणखणीत होतो. आणि आणखी एक सांगतो मित्रांनो, खूप सोपी ट्रिक आहे, मी सुद्धा या ट्रिकचा वापर केलेला आहे. जर आपल्याला बोलताना गोंधळ होत असेल किंवा आपण लाजतो बघा, बरेच लोक जे आहेत रस्त्याने चालताना ब्लॉगिंग करताना इतर लोक काय म्हणतील किंवा माझ्या तोंडाकडे बघून काय कॉमेंट्स करतील, याच्यावर अजिबात लक्ष देऊ नका. बऱ्याच वेळेला काय होतं आहे, जेव्हा आपण कॅमेरा घेऊन, मोबाईल घेऊन ब्लॉगिंग करतो त्यावेळेला बरीचशी आजूबाजूला लोकं आपली हेटाळणी करतात, आपली गंमत उडवतात, आपल्याला एक थोडासा काय वेडा वेडेचाळे चालले आहेत असं समजतात. पण मित्रांनो, यासाठी दुर्लक्ष करा, आपला कंटेंट, आपलं वक्तृत्व याच्याकडे लक्ष द्या. थोडीशी भीती वाटत असेल, थोडा गोंधळ वाटत असेल तर चक्क एक एखादा दोनदा व्हिडिओ आपल्या स्वतःच्या आरशामध्ये बघा आणि आपलं बॉडी लँग्वेज काय आहे, आपली भाषा काय आहे ते आपण स्वतःच ऑब्झर्व करा. त्याची आपल्या स्वतःच्या चुका ज्या आहेत आपण निरीक्षण करा आणि त्याच्यात आपणच सुधारणा करायची. बघा मग यश किती व्यवस्थित मिळेल. मित्रांनो, नवीन नवीन ब्लॉगिंग करताना, नवीन नवीन आपल्याकडे व्हिडिओ बनवताना सगळे लोक आपल्या तोंडाकडे बघतात, अरे हे काय चाललेलं आहे. अजिबात लाजू नका मित्रांनो, अजिबात घाबरू नका. सुरुवातीला हे असं होणारच आहे, पण आपल्या व्हिडिओची, आपल्या कंटेंटची लोकांना सवय होईल. हरिहरगडला मी ज्यावेळेला गेलो होतो ट्रेकिंगच्या वेळेला आणि पूर्ण कॅमेरा मी माझ्या समोरच ठेवला होता. तर हरिहरगड ट्रेकिंग बघा, हरिश्चंद्रगड ट्रेकिंग बघा, कळसुबाई, बरेच ट्रेकिंग मी केलेले आहेत. त्यावेळेला मला सुरुवातीला असाच गोंधळ आणि भीती वाटायची, पण मी ठरवलं की नाही, मला याच्यातनं पुढे जायचं आहे आणि मला ब्लॉगिंग करायचंच आहे. आणि मित्रांनो, बऱ्यापैकी सक्सेस त्याच्यात झालेला आहे. आपणसुद्धा बंधू भगिनींनो अजिबात न घाबरता, न लाजता ब्लॉगिंग चालू ठेवा. उद्याचा दिवस नक्कीच आपला आहे.